बुद्धिमत्ता आहे, त्याच्या 1% तुझी बुद्धिमत्ता नाही, तुझी लायकी काय? सुधाकर पाटलांसमोर तू काहीच नाही. आणि म्हणून माझ्या समाजाच्या सर्व बांधवांना मी आवाहन करतो, 5 वर्षामध्ये त्यांनी काय केलं आपल्याला माहित आहे. 5 वर्षामध्ये मी तुम्हाला काय देऊ शकतो ते मी सांगतो. उरण हा औद्योगिक दृष्ट्या अतिशय बळकट झालेला आहे, पण या उरणला आजपर्यंत हॉस्पिटल नाही. सर्वप्रथम मनोहर भोईर उरणला 100 बेडचं हॉस्पिटलचं भूमिपूजन झालेलं आहे, त्याचं लवकरात लवकर बांधकाम करून या उरणवासियांना खुला करून द्या. या ठिकाणी इंजिनिअरिंग कॉलेज नाही, इंजिनिअरिंग कॉलेज सुद्धा या परिसरामध्ये मनोहर भोईर स्थापन करून देणार, हे मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो. आज उरण नगरपालिकेची काय परिस्थिती आहे? करोडो रुपये पाण्याचे थकलेले आहेत. आता मगाशी ताईंनी सांगितलं की पाईपलाईन रस्त्याच्या खालून गेलेल्या आहेत, त्या जर कधी सडल्या तर उरणचं पाणी बंद होईल. कचऱ्याचं साम्राज्य वाढलेलं आहे, ट्रॅफिक अख्ख्या उरणमध्ये आहे. मी उरणवासियांना आव्हान करतोय की आपल्याला सुरळीत पाणी देण्याचं मी काम करेन. आपला जो काय थकबाकी असेल तो कुठल्या ना कुठल्या माध्यमातून तो पूर्ण करून, थकबाकी कमी करून उरणवासियांना रेग्युलर पाणी देण्याचं आम्ही काम करेन. आणि सर्वात महत्वाचा, 15 ऑक्टोबर 2024ला एक GR निघालेला आहे. आपल्या 124 गावातील, मग उरण असेल, पनवेल असेल, पेण असेल, 124 गावांच्या जमिनी, शेतकऱ्यांच्या जमिनी महाराष्ट्र शासन, MMRDA हे ॲक्विजिशन करायला निघालेले आहे. 1 इंच सुद्धा जमीन आम्ही ॲक्विजिशन करून देणार नाही. मग जरी महाराष्ट्र शासनाच्या जरी मंत्रालयावर मोर्चा न्यावा लागला तरी आम्ही तयार आहोत. आणि म्हणून आपल्या सर्वांना मी आव्हान करतो, खालापूरला मीटिंग झाली, खालापूरला जवळ 5 ते 6 हजार त्या ठिकाणी जनसमुदाय होता. इथे सुरुवातीला संजय राऊत साहेब लवकर आले पण पब्लिक जमली नाही, पण आज या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय, खुर्च्या खाली पब्लिक उभी आहे. हीच खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीची ताकद आहे. आपल्याला आयुष्यामध्ये जे काय करायचं आहे ते चांगलंच करायचं आहे. मला कुठल्याही प्रकारचा महेश बालदीसारखा भ्रष्टाचार करायचा नाही. माझ्या जीवनामध्ये मी सुखी आहे. उर्वरित जीवन जे राहिलेलं ते मी नक्की समाजासाठी अर्पण करणार आहे. पण एक गोष्ट मी नक्की या ठिकाणी सांगेन की मनोहर भोईर संयमी आहे असं आपल्याला वाटतोय, तो मी आता संयम आजपासून सोडलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी महेश बालदी समाजाच्या विरुद्ध बोलेल त्याला आडवा केल्याशिवाय मनोहर भोईर स्वस्थ बसणार नाही.
आणि ही महाविकास आघाडीला मी या ठिकाणी नम्र आवाहन करतो. आपली मतं शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, आपल्याबरोबर असणारे छोटे मोठे घटक पक्ष, आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे ख्रिस्ती समाज सेलनी पाठिंबा दिलेला आहे, त्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. मी आपल्या सर्व आघाडीच्या कार्यकर्त्यांना आवाहन करतो, आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी बेफिकर राहू नका. खऱ्या अर्थाने मनोहर भोईरची लढाई नाही, ही तुमची प्रत्येकाची लढाई आहे. महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांची लढाई आहे, सर्व नेत्यांची लढाई आहे. जर हा कोपरा माणूस पुन्हा निवडून आला तर आपल्याला या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा व्यवसाय सुद्धा करू देणार नाही. ही गोष्ट आपण ध्यानात ठेवा. निवडणुकीच्या 20 तारखेवर आपल्याला अनेक आमिष दाखवली जातील. त्याच्याकडे मॅनपॉवर नाही, पत्रकं वाटायला माणसं नाहीत, भाड्याने पत्रकं वाटली जातात, सभांना 1-1 हजार रुपये देऊन माणसं आणली जातात. आपल्याकडे निष्ठावान माणसं आहेत. एकही माणूस भाड्याने आम्ही आणत नाही, एकही माणूस भाड्याने आणत नाही. आणि हे सांगताना मला एवढाच गर्व वाटतोय की आपण 20 तारखेपर्यंत आपलं अमूल्य मत, आपापल्या पक्षाचं अमूल्य मत हा मनोहर भोईरच्या मशाल चिन्हावरच जायला पाहिजे. यासाठी प्रत्येकाने मेहनत करा. आणि आज या ठिकाणी आपण सर्व दिबा पाटील साहेबांचे वारसदार आहोत. मगाशी राजेंद्र पाटील यांनी सांगितलं, दिबा पाटील साहेबांनी अख्खं आयुष्य आपल्या समाजासाठी वेचलं, दीनदलितासाठी वेचला, गरिबांसाठी वेचला, कर्मचारी कामगारांसाठी वेचला. शेवटपर्यंत ते खाटेवर झोपले नाहीत. जीवनाच्या शेवटच्या अंतापर्यंत त्यांनी करल येथे ॲम्ब्युलन्समध्ये येऊन आपल्या JNPT प्रकल्पग्रस्तांसाठी 12.5% जमिनीचा भूखंड मिळवून दिला. त्या दिबा पाटील साहेबांना विसरू नका. आगरी समाजाचं खूप मोठं नेतृत्व होतं. हा मारवाडी काय म्हणतोय की अडाणीचा पोट, याचा दिबा पाटील साहेबांवर कधी प्रेम नव्हता. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना मी आव्हान करतो, 20 तारखेला आपण मशाल चिन्हावर मतदान करा.
आपण नक्की निवडून येणारच आहोत. निवडणूक जिंकल्यानंतर जर हे केंद्रीय सरकार दिबा पाटील साहेबांचा एअरपोर्टला नाव देत नसतील तर संपूर्ण एअरपोर्टमध्ये दिबा पाटील साहेबांचं बोर्ड लावण्याचं काम आपल्या समाजाने करायचं. कुठेही थांबायचं नाही. भाजपला दिबा पाटलाचं नाव द्यायचंच नाही. आणि माझं आव्हान आहे भाजपच्या नेत्यांना, जर तुम्ही खरंच आगरी समाजाचे मोठे मोठे नेते असाल आणि भाजपचे नेते असाल तर आपण दिबा पाटील साहेबांचं नाव लवकरात लवकर देण्याचं काम करा, अन्यथा आपल्याला सुद्धा हे आगरी समाज हा आपल्याला म्हणजे आपल्याला सुद्धा जसा तसं उत्तर देते. दुर्दैव वाटतोय, प्रीतम म्हात्रे 5 वर्ष होता कुठे आपण? आज शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्त्यांना मी आव्हान करतोय, 5 वर्ष मी शेतकरी कामगार पक्ष असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, या भाजपच्या विरुद्ध लढण्यासाठी अनेक ग्रामपंचायत एकत्र लढलो आणि जिंकलो सुद्धा. त्यावेळेस प्रीतम म्हात्रे होता कुठे? विचारा बाळाराम पाटलांना, विचारा तर जयंत पाटलांना. त्यावेळेस प्रीतम म्हात्रे आला नाही, कारण ग्रामपंचायतींना खर्च करावा लागला आणि लोकसभेला हा माणूस उगवला. काय म्हणत होता? खऱ्या अर्थानं प्रीतम म्हात्रे तू खरा असशील, तुझे काय शब्द होते? महाविकास आघाडीचा उमेदवारी ज्याला मिळेल त्याचं त्याने काम करायचं. मनोहर भोईरच्या पोटात आहे ते ओठात आहे. मी अनेक वेळा भाषणात बोललो, महाविकास आघाडीची उमेदवारी जर प्रीतम म्हात्रे तुम्हाला मिळाल तर मनोहर भोईर तुमचं काम करेल, पण जर मला मिळाली तर माझं काम तुम्हाला करावं लागेल. त्यांनी केलं का? मग गद्दारी नाही केली? आणि म्हणून शेका पक्षाच्या कार्यकर्त्यांना मी आव्हान करतो, अरे विवेक पाटलांना जेलमध्ये कोणी टाकला? विवेक पाटलांना जेलमध्ये ज्या माणसाने पाठवला त्या माणसाला विजयी करण्यासाठी तुम्ही सुपारी घेतलीत. तुम्हाला थोडं तरी काय वाटायला पाहिजे. आणि हेच मी शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना, मतदारांना आव्हान करतोय की आज विवेक पाटील जर बाहेर असते तर मनोहर भोईरचा त्यांनी प्रचार केला असता. मी एक दिवस गेलो होतो, एक दिवस जेलमध्ये गेलो, तुम्हाला वाईट वाटलं असेल, पण मी खुश होतो, कारण मला त्या ठिकाणी विवेक पाटील साहेब भेटले आणि त्याही त्या ठिकाणी मला शब्द दिला की मनोहर साहेब, जरी प्रीतम म्हात्रे उभा राहिला तरी माझ्या शेतकरी कामगार पक्षाचे मला मानणारे लोक हे तुमचं काम करतील. आणि त्यातला खऱ्या अर्थानं खरा हिरो राजेंद्र पाटील या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांचं टाळ्याने स्वागत करा. हे विचार आहेत. पण आज प्रीतम म्हात्र्यांना वाटतोय की मी करोडपती बापाचा मुलगा आहे आणि करोडपती बापाचा मुलगा या देशामध्ये चिकार आहेत. अंबानी आहेत, अदानी आहेत, ते सुद्धा पंतप्रधान झाले असते. पण एक गोष्ट मी तुला या ठिकाणी सांगतो, महाविकास आघाडीशी गद्दारी करून आपण उभा राहिलेला आहेत, ही उरणची जनता तुम्हाला माफ करणार नाही. आणि महेश बालदीला मी आवाहन करतो की आपण या उरणमध्ये लोकांना खोटे बोलून सांगता का मी प्रकल्पग्रस्त आहे. तुझे बाबा या ठिकाणी मिठागराचा मेहता म्हणून काम करत होते, मुनीम होते. आणि हे आमच्या नुरमुल्ला शेठच्या मुलाने जो भाषण केला, एक सत्य परिस्थिती आहे की खरे इथले भूमिपुत्र आज या परिसरातील आगरी, कोळी, कुणबी, मुसलमान सुद्धा आहेत. हा महेश बालदी भूमिपुत्र नाही आणि त्याचे 1 इंच सुद्धा जमीन नव्हती. आज त्याने जमिनी लाटल्यात. तर भिवंडीवाल्याची जमीन असेल, ज्या चालीमध्ये राहत होता ती चाल पण त्यांनी नावाने केलेली आहे. फक्त कमिशनच्या पैशाने या सर्व गोष्टी केलेल्या आहेत. मी खोटं बोलत नाही, माझ्याकडे पुरावे आहेत. किती जमिनी आणि खोट्या बोलून घेतलेल्या आहेत. पण एक गोष्ट मी नक्की सांगेन, भावनाताई आपण बोललात की ज्या वेळेस या महाराष्ट्रामध्ये आघाडी सरकार येईल त्यावेळेस महेश बालदीला जेलची हवा दाखवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. आज तुला वाटत असेल या उरणच्या आगरी समाजाला, उरणच्या कऱ्हाडी समाजाला, उरणच्या कोळी समाजाला, उरणच्या मराठी समाजाला, मुस्लिम समाजाला, शीख समाजाला, बहुजन समाजाला मी शूद्र समजतोय. रस्त्यामध्ये खाणारे लोक, पेपरमध्ये भाकरी खाणारे लोक, नारळामध्ये टाकून पिणारे लोक, असा जर हा घमेडीने बोलत असेल तर याची 20 तारखेला आपण जागा दाखवणार की नाही ठरवा.
आणि म्हणून प्रत्येकाच्या मनामध्ये महेश बालदी हा पुन्हा या उरण विधानसभेचा आमदार होणार नाही, ही आपण मनामध्ये गाठ बांधून 20 तारखेला मनोहर भोईरची महाविकास आघाडीची निशाणी मशाल, या मशाल चिन्हावर, च्या मशीनवर आपण बोट दाबून मनोहर भोईरला प्रचंड मताने विजयी करा, एवढं आव्हान करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, सर्वांनी 2 मिनिटं उभं राहायचं. महाराष्ट्र गीत होईल.
सर्व सदस्यांना धन्यवाद देतो, कारण तुम्ही आता शेवटच्या क्षणापर्यंत थांबले, कोणी हललं नाही. आता युतीचे नेते आपला एकमेकाचे हात हात घालून सपोर्ट देतो.
महाराष्ट्र गीत होईल. तत्पूर्वी महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, मनोहर शेठ भोईर आगे बढ़ो, मनोहर शेठ भोईर आगे बढ़ो. आपली निशाणी, आपली निशाणी. ताईला सांगा, माईला सांगा, मामाला सांगा, मामीला सांगा, लाडक्या बहिणीला सांगा. महाराष्ट्र गीत होईल 2 मिनिटं आणि मनोहर शेठ साहेबांचं
नको आम्हाला पाववाला.